देवदर्शनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आलेल्या कल्याण येथील मनोज मांजरेकर यांची तीन वर्षाची मुलगी नुविका प्रकाश मांजरेकर ही हरवल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. काही वेळाच्या शोधाशोधीनंतर ही मुलगी नृसिंहवाडी परिसरात सापडून तिला पालकांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आलं आहे. प्रकाश मनोहर मांजरेकर वय पंचेचाळीस, व्यवसाय शिक्षक आणि सौ राजेश्वरी प्रकाश मांजरेकर वय एकोणचाळीस हे कुटुंबीय आपल्या मुलीसह नृसिंहवाडीत देवदर्शनासाठी आलं होतं. दर्शनानंतर ते पुढे सिद्रापूर येथील गणपती मंदिरात गेलं असता मुलगी नुविका हरवली आणि त्यांनी तात्काळ परिसरात शोधाशोध सुरू केली. या घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baba Patel, police head constable Hake, police constable Kharade व पोलीस मित्र शरद दिलीप सुतार यांनी तातडीनं शोधकार्य सुरू केलं. त्याचबरोबर देवस्थानचे विक्रांत पुजारी कर्मचारी अभिजित शिंदे यांनीही मदत केली. सामूहिक प्रयत्नामुळे काही वेळातच हरवलेली मुलगी सापडली. मुलगी नुविका ही पूर्णपणे सुरक्षित असून तिला तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. याप्रसंगी पोलिसांनी दाखवलेली तत्परता व दक्षता कौतुकास्पद ठरली. पालकांनी पोलिसांचं व देवस्थान कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानले आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.